कुंभ राशी तुमच्या शत्रूंच्या नावाची यादी तयार आहे, सावध रहा. 3 पुरुष आणि 2 महिला. कुंभ राशी तुमच्या शत्रूच्या नावाची यादी तयार केली आहे. पहा, 3 पुरुष आणि 2 महिला. ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. कुंभ राशीचे लोक स्वभावतः आक्रमक आणि आत्मविश्वासाने भरलेले आणि जिथे असतात त्यांचा उत्साह व धाडसी स्वभाव लोकांना आकर्षित करतो. पण त्याचवेळी काही लोकांना त्यांच्या स्वभावामुळे चिडचिड होते, त्यामुळे शत्रुत्व निर्माण होण्याची शक्यता असते. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीचे लोक समर्पित, कष्टाळू आणि आपल्या ध्येयासाठी चिकाटीने वागणारे असतात. ते स्वभावाने खेळकर, आनंदी, स्वतंत्र, बंडखोर, भावनिक, शिस्तप्रिय, संयमशील, सर्जनशील, महत्त्वाकांक्षी आणि प्रामाणिक असतात. कुंभ राशीचे लोक मौलिकता, स्वातंत्र्य आणि प्रगतिशील विचारसरणीसाठी ओळखले जातात. मानवतावादी कार्यामध्ये खूप रस असतो. समाजात सकारात्मक बदल घडवून आणण्याचे इच्छित प्रेरित असतात. त्यांची बौद्धिक उत्सुकता आणि अपारंपरिक दृष्टिकोन त्यांना इतरांपेक्षा वेगळा करतो. लहान भावंड किंवा मुलांसह त्यांच्या वाढीसाठी स्वातंत्र्याला प्रोत्साहन देणारी आणि सहाय्यक भूमिका स्वीकारतात. परस्पर आधार आणि समजूतदारपणावर आधारित बंध वाढवून त्यांच्यासोबत सर्जनशील किंवा बौद्धिक क्रिया कल्पनांमध्ये गुंतून राहण्याचा आनंद घेतात. ज्योतिषशास्त्रात खूप महत्त्व आहे. प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव त्यांच्या राशीशी संबंध असतो. प्रत्येक राशीच्या लोकांची वेगवेगळी वैशिष्ट्ये असतात. काही राशींमध्ये आत्मविश्वास जास्त असतो, काही प्रामाणिक असतात, काही लोक हट्टी असतात, काही खूप संयमी असतात. एकूणच वेगवेगळ्या घटकांशी संबंधित असल्यामुळे प्रत्येकाचा स्वभाव देखील भिन्न आहे. आज आपण कुंभ राशीबद्दल जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रात चंद्र जेव्हा धनिष्ठा नक्षत्राच्या अर्ध्या भागातून, संपूर्ण शतभिषा नक्षत्रातून आणि पूर्वभद्राच्या भागातून जातो, तेव्हा या नक्षत्रात जन्मलेले लोक कुंभ राशीचे असतात. कुंभ ही सर्व 12 राशींपैकी 9वी राशी आहे. कुंभ राशीमध्ये जन्मलेले लोक दृढ आत्मविश्वास आणि बुद्धिमानी असतात. त्यामुळे शत्रू कोण आहे आणि का तुमची शत्रू 3 पुरुष आणि 2 महिला असल्याचे सांगितले आहे. यामध्ये सर्वसाधारण 2 प्रकारचे लोक असू शकतात. 1. प्रत्यक्ष शत्रूचे उघडपणे तुमच्याशी वाद घालतात किंवा तुमच्या नुकसान करण्याचा प्रयत्न करतात. 2. अप्रत्यक्ष शत्रू जे वरून गोड बोलतात पण तुमच्याबद्दल चुकीच्या गोष्टी पसरवतात, कट्टर असतात किंवा तुमच्या प्रगतीत अडथळा आणतात. त्यातील प्रकार 1. प्रतिस्पर्धी, व्यावसायिक किंवा वैयक्तिक. हे पुरुष तुमच्याच यशाला किंवा तुमच्या नेतृत्व कौशल्याला आव्हान समजतात. तुम्ही ज्या क्षेत्रात आघाडीवर असाल त्या क्षेत्रात तेही तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करतील. उदाहरणार्थ, कामाच्या ठिकाणी वरिष्ठ किंवा सहकारी जे तुमच्याशी तुलना होण्यामुळे चिडलेले असतील. दुसरा प्रकार आहे ते म्हणजे स्वभावाने तापट. अशा पुरुषांचा स्वभाव आक्रमक असतो. तुम्ही जर त्यांच्या मताविरोधी लागला तर ते तुम्हाला शत्रू म्हणतील. त्यांच्या सोबत संघर्ष भावनिक पातळीवर जास्त होतो. ते तुमच्या जवळच्या लोकांशी संपर्क साधून तुम्हाला मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न करतात.
आता तिसरा प्रकारचे लोक आहेत ते म्हणजे मस्त भावना बाळगणारे. हे पुरुष तुमच्या वैयक्तिक जीवन किंवा सामाजिक स्थान पाहून असुरक्षित वाटतात. त्यांच्या मनात असलेला मस्त ते अप्रत्यक्षरित्या कट रचून दाखवतात. उदाहरणार्थ, तुमच्या मित्रपरिवारातील एखादा जुना मित्र जो आतापर्यंत गुपचूप तुमच्या प्रगतीवर जळत होता. आता 2 महिला कोणत्या आहेत ते पाहूया. ते पहिल्या प्रकारच्या आहेत त्या म्हणजे मित्राच्या रूपात शत्रू. अशा महिलांवरून तुमच्या हितचिंतक असल्याचे भासतील, पण प्रत्यक्षात त्या तुमच्या चुकीवर लक्ष ठेवून त्यांचा गैरफायदा घेतात. त्या तुमच्या व्यक्तिगत आयुष्यात हस्तक्षेप करून अफवा पसरू शकतात. दुसऱ्या प्रकारच्या आहेत त्या म्हणजे अत्यंत मस्तयुक्त स्वभाव. या महिला तुमचा यश, सामाजिक ओळख किंवा कौटुंबिक सुख सहन होत नाही. त्यांना त्या इतरांना तुमच्या विरोधात भडकून परिस्थिती बिघडवतात. उदाहरणार्थ, शेजारी, सहकारी किंवा जुनी ओळख असलेली एखादी व्यक्ती. या शत्रूंच्या वागणुकीच्या खूण आणि मी तुमच्यावर चुकांवर टीका करणे, तुमच्याबद्दल चुकीच्या गोष्टी पसरवणे, कामाच्या ठिकाणी किंवा सामाजिक स्तरावर तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न करणे, तुमच्या जवळच्या लोकांशी वाद निर्माण होईल अशा गोष्टी सांगणे. आता शत्रुत्व निर्माण होण्याची कारणे म्हणजे नंबर 1, तुमचा यशस्वी स्वभाव. तुमची यशस्वी किंवा अग्रगण्य भूमिका त्यांना असुरक्षित वाटते. त्यामुळे हे लोक तुमचं यश संपवण्यासाठी मार्ग शोधतात. 2, जे म्हणजे तुमचा प्रामाणिक व आक्रमक सहभाग. तुम्ही चुकीच्या गोष्टी सहन करत नाही आणि थेट बोलता. त्यामुळे काही लोकांना तुमची पारदर्शकता न पटल्याने वाद होतो. 3, त्यांची मत्सर भावना. जर ते तुमच्यासारखी प्रगती करू शकत नसतील तर त्यांच्यात मत्सर भावना निर्माण होते. 4, जुने वाद. पूर्वीच्या छोट्या वादांमुळे निर्माण झालेले कट होता त्यांना तुमच्याशी शत्रुत्व ठेवण्यास प्रवृत्त करते. आता तुमच्यासाठी सावध राहण्याचे मार्ग कोणते आहेत ते पाहूया. 1, शत्रूच्या हालचालींवर नजर ठेवा. जर कोणी तुमच्याबद्दल चुकीच्या गोष्टी पसरवत असेल तर त्यांना त्वरित थांबवा. 2, स्वतःला संयमी ठेवा. अशा लोकांवर उगाच रागावण्याऐवजी तटस्थ वागा. त्यांना तुमच्या मानसिकतेवर परिणाम करून देऊ नका. 3, गोपनीयता जपा. तुमच्या यशासंबंधी किंवा वैयक्तिक गोष्टीसंबंधी जास्त जणांना सांगू नका. गोपनीय माहिती फक्त विश्वासू व्यक्तींनाच द्या. 4, तुमच्या कामांवर लक्ष केंद्रित करा. शत्रूच्या नकारात्मक वागणुकीवर प्रतिक्रिया देणे ही स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करा. 5, शांततेने संवाद करा. काही वेळा थेट संवादाने गैरसमज दूर होऊ शकतो. त्यामुळे शांतपणे संवाद साधण्याचा प्रयत्न करा. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.